हाय सगळ्यांना. तर बघा आता ना आम्ही आहे इथं देवीच्या माळावरती. बघू शकता इथं ही आमचा देवीचा माळ आहे, तुकायचं मंदिर आहे इथं. तर आम्ही इथं 10 वाजता चालू बरं का, पण व्हिडिओ घ्यायला मी उशीर केला. काय झालं? लॉक काढा की याच. बघा आता ना रात्रीचे 12 वाजायला ना फक्त 10च मिनिटं टाइम आहे आणि इकडं ना होम पेटवलेला आहे बघा या साईडला दिसतंय का? तर आज म्हणतात ना सगळ्यांनी पोत घेऊन यायचं असतं देवीच्या माळावरती आणि हे करायचं असतं. काय <laughs> यांनी असा करून दिलाय. 12 वाजायला 10 मिनिटं टाइम आहे. बघा कोणीकडे दिसतंय काय माहिती. आमचा पिल्याही माझा नातू. हा. तर हे आमच्या नंदुबाई आहेत इकडं, जाऊबाई आहेत आणि सगळ्या बायका बसलेत बघा इकडं. आतमध्ये आरती चालू आहे, आम्ही बसलोय बाहेर. उशीर झालं. प्रदक्षिणा ही घालून आलं सगळ्यांनी. ही पोत पोत कुठे आहे हो आपला? आमच्या सासूबाई नाहीत आल्या बघा, त्यांचं ना पाय दुखते त्याच्यामुळे त्या बसल्या. मी आणि आम्ही दोघी जणी आलो बघा जाऊबाई मी पोत घेऊन. तर पोत पेटवला, पाजळवला. काय काय म्हणते तो ताई, सांगा की जरा, बोला की.
सांग बाया ताई, काय काय म्हणते?
तुम्ही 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 मोठे आहेत आमच्यापेक्षा, तुम्ही सांगा काय म्हणतात त्याला?
पाजळला म्हणतात हो.
पाजळला ती त्या सगळ्या पोतांवरती इतरांच्या तेल ओतलं.
तेल ओतलं.
आता होमात तेल ओतायचंय, पण मगाशी विषय काय झाला माहितीये का?
बाटली देवळात राहिली.
<laughs> आम्ही पाया पडायला गेलो मंदिरात आणि तिथं ना तेल हे घातलं दिव्यात ना आणि बाटलीच तिथं विसरून राहिली. पाया पडून तसंच बाहेर आलो या. आणि आता आरतीवाली झोली सगळी घेऊन येत ना आतमध्ये गेलेत. म्हणलं तर बसा आपलं शांत इथं. मी बाहेर आल्याच्या नंतर ना मग जाऊन आपलं तेलाची बाटली राहिली तर आणावं आणि त्याच्यात होमात तेल वतायचं असतं सगळ्यांनी. प्रियाताई बघते तर काय म्हणता? हा? नाही नुसतं बघते तर. ऐ, इथं बोलायचंय. हा या का इथं आता टायमिंग बरोबर दिसला. दिसतोय का? उलटा दिसतोय या. 7च मिनिटं टायमिंग आहे बघा बरोबर. आज आहे ना शेवटची माळ आहे, नवी माळ उद्या उपवास सुटणार आहे इथं. आणि 9 दिवस आहेत ना कसं गेलं आम्हाला कळलं. तुम्हाला कळलं 9 दिवस कसं गेलं? नवरत्न आलं, गट आलं, संपलं पण आज हाय का नाही? कसं गेलं कळलं पण नाही. हा? मीच बोलते या. त्या विचारत्यात कोण बोलतंय हा? तर येताना मी तुम्हाला मंदिर, देवी आणि सगळ्यांना बॅक कॅमेरा दाखवते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. थंडीचा दिवस आहे, थंडी वाजते. पोर काय शेकायला गेलेत काय? काय आणलंय? गोमतार आणलं काय टाकायला? सगळे आले बाहेर, आता आम्ही जातो आतमध्ये.
होम मध्ये काय काय आपलं तेल राहिलं की टाकायचं, पण तेल राहिलं टाकायचं. ड्रोन इकडे शूटिंग पण चालली आहे बघा. आपल्याला नको गर्दीत जायला, आपलं इथंच बरं या. किती किती टाकला टाकली गर्दी बघितलं का? हा? बघा. टक, टक. कवळ असतं का? झालं आता घर बसायचं, सगळी उठली. इकडे बघा कसं काय गडबड चालली, बघितलं का? चला आतमध्ये ना आता तेलाची बाटली आपल्याला घ्यायची आहे, इथं आलेत आम्ही. हम्म? चला मीच घेते ना. ओके. चला घेतो आता दर्शन आणि जातो बाहेर. ते बघा तिथं बाटली ठेवली आहे आपली. हे का तुमचं दाजी इतक्या वेळ कुठं होतं काय माहिती, तिथं होम पेटवलेला आहे. हा कुठं होतात तेव्हा? चला आता इकडं सगळं झाले बघा, देवदर्शन झालं, होम झाला आणि इकडं तुमचं दाजी पण आलेत आणि आता सगळेजण चाललेत आपापल्या घरी. तर आम्ही पण चाललोय घरी. घरी गावात जायचं का रानात जायचं? रानात जायचं का? पिशवी आणली आहे ना? तर चला आता रानात जायचंय. आणि ह्या साईडला बघा चांदवा कसला भारी आहे आणि इथं ना तळे बघा, तळ्यात आहे ना चांदवा कसला भारी दिसतोय, बघितलं का?
चल, 12:15 वाजले तर.
हा, चला. कसला भारी दिसतोय चांदमामा. इथं तळे बघा, तळ पूर्ण गच्च भरलेलं आहे, त्याच्यामुळे वरतीच दिसतंय. तर चला, इथं चप्पल आहे, ती चप्पल घेतो आणि जातो. गाडी कुठे?
गाडी तिकडे.
तिकडे का? चप्पल ह्या साईडला आहे.
ये चप्पल.
चप्पल घालून येते मी. ह्या साईडला मंदिर आहे. लाइटिंग कसली भारी दिसते, पण ह्याच्या सगळी चमकतीच आहे, बघितलं का? आणि ह्या साईडला ना तळ आहे. चांदमामा बघा, तळ्यात आहे, लय भारी दिसतोय या.
आणि हे रस्ता.
आणि हे रस्ता आपला रानाकडे जायचा हायवे. रानातच तेवढं सगळं घरापाशी जायला सगळं चिखल आणि पाणीच या. ह्या साईडला तळ. इकडून नाही की चांदमामा दिसत तळ्यात आव.
ते तिकडे तिकडे
हा, तिकडून दिसतंय. इथं लाईटी दिसतात तिथल्याच. त्या साईडला दिसतोय या. सगळे आपापल्या घरी चालल्यात. सगळ्या सगळ्या रस्त्याने माणसं आणि गाड्याच येत. इथं ट्रॅक्टरच घेऊन आले बाबा.
मस्त जास्त
चांदमामा, चांदमामा लाईटीच्या ह्याने दिसनाच आहे नीट.
पुढे आहे.
हा, दिसला. पण लाईटीत मिक्स होऊन जातंय व.
जाईन झाकून ते.
बघा चांदमामा, लाईटी चमकते त्याच्यामुळे काय नाही दिसत. आता गेला उसाच्या आड. चला चला चालेल, चला. इकडं जातो जिंतीला, इकडं जातो आपल्या रानात. बघा देवीचं मंदिर त्या साईडला आहे.
तो काय घेतला नव्हता काय व्हिडिओ मग अगोदर?
हा, रस्त्याने कंटिन्यू व्हिडिओ चालू, कारण आहे ना आता एक पाखरू मध्येच आलं, अचानक उडून गेलं. मला लय भीती वाटते तसं पाखरू आल्यावरती. असं वाटतं ते बसलंय ना, उठत नाही, त्याच्या अंगावरती जाईन असं वाटतं गाडी.
गाडी जवळ गेली की पटकन उडतं लगेच.
हा, एकदम जवळ चाकापाशी आल्यावरती मग उडतंय. पुढं कसला अंधार दिसतोय बघितलं का? तिथे वडाची झाड आहेत. काय होतंय?
जांभळी येते.
होय.
किती वाजले?
मस्त वाजल्या, लय वाजल्या. हे बघा, काय दिसतंय का बघू बरं का आपण रस्त्याने. 12 वाजून गेले, 12:15 झाले असते. रात्री पण गाण्याला गेलतो ना काळूबाईच्या मंदिराकड, तर रात्री यायला 12:15 वाजल्या होत्या.
आता
12 वाजता गाणी संपली होती, आता 12:15 वाजले. चांदमामा कुठे गेला व? दिसत नाही की. इकडं चांदणं पडलंय कसलं भारी. काहीच नाही आलं पण.
पुढं पुढं दिसतंय.
हा?
पुढं असतंय.
चांदमामा त्या साईडला गेला पाठीमाग. पुढं पुढं असतात का?
हा,
<laughs> हो, काय होतंय?
थंडी वाजते लय गार लागतं. एखादं जर्किन स्वेटर आता घ्यायला पाहिजे.
हा, स्वेटर आणि टोपी, कान टोपी. इथं वस्ती बघा. आई शपथ. आता जाताना चिकन मी उतरू का चलत येऊ का? कस काय?
हा.
मी चलत येऊ का गाडीवरच येऊ?
नाही, चलत येऊ नको, उतर.
हा.
चलत नको येऊ, उतर.
उतरू आणि मग उतरून काय तिथंच बसायची वय?
हा.
चलतच यायचंय की. नाही आला एक पण पक्षी बर का, मगाशी आलता. ससा बिसा काय नाही दिसला.
लांब.
अजून लांब जायचंय आपल्याला, तसं काय लगेच नाही आलं घर.
बघ.
हो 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 हो, दिसलं का? दिसलं दिसलं दिसलं.
बघ, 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 बघ.
हो हो हो. दोन उठली. त्याला दाखवूस तर हे पण उठून गेलं. हे तर एवढ्यात असत्यातच हा.
अजून एखादा अजून एखादा असं नाही तिथनं वड्याच्या पुढं.
हम्म.
काय गं, कंटाळा आला पाहिजे.
नाही तर झाले, आलं आपलं घर. तेव्हा त्या साईडला लाईट चमकते, तिकडं आपलं घर आहे पलीकडं. हे अलीकडचं नाही. बिनकुळ्या ओरडत्यात ना. हे बघा, हे आलं आपलं घर ह्या साईडला. इकडं हे काय करू?
काय करते? उतर.
उतरून येऊ?
हा.
चलत येऊ?
हा.
चलतच यावं लागन, कारण ही रस्ता या. हे बघा, असला रस्ता सगळा चिखल आणि पाणी. हा, पॅन्ट वर घ्या नीट, दमाने या. हा.
हा. चिखल गार लागते व्हायलाच.
कांदा सगळं.
जा जा.
दमाने या.
हा.
मला मला संग घेऊन चला बरं का, नाहीतर तुम्ही जाचा आणि पुढं मी राहीन माग. हा.
चल की, तुला ये नाही.
मी काय इथून नाही यायची, इकडं कोरड इकडून येणार या. हा, दमा दमाने. मी रानातनं चालली, ती साईडनं चालली होती, बघितलं का? यो नको तिकडं दाखवायला, पुढे येचू काट्याचं. दमाने. सगळा चिखल आणि राडा सगळा. दमाने.
मी कोणच्या साईडने येऊ? गेलं दाजी पुढं. होय व. कुठून येऊ? येऊ का इथून? हे मारायचं नाही ना आबा? हे मारायचं नाही ना? कसा बघतो या. चला. ए काळूराम, बस तू इथंच, नको येऊ माग. ए गप. Sir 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 sir. अयो, काय नाही खरं बाबा. कसली अडचण अडचण सगळी. कस काय खतरनाक रस्ता आहे, बघितलं का? हे राना रानातनं मी चालली या. आता इथून अडचण आहे सगळी, गवत आहे. पुढं बघून चलावं लागेल, इकडे तिकडे बघून नाही जमायचं. दाजी तिथं गेलं तर आताशी. दिसलं का? ड्रीपचा पाईप आहे ही, गिनी गोल. शपथ. थांबतेत का? थांबतेत का? जातात पुढं, येऊन पण देत नाही तर. इकडं रानातनं घातली गाडी, ह्याच रस्त्याने येते जाते. हे आपलं घर आलं बघा. चला, काय आता बसायचंय काय? नको, चला. इथले इथं बसायला लागलो आता. चला, गोल्या बघा, गोल्या बाहेर असला तर लगेच येऊन वरडत. रात्री पण हेच टाइम झालता यायला. तर हे आपलं घर आलं, घर. जिमे हाय इथंच बघा. जिमे हो कोक बिनकुळी, हो बिनकुळी बघ. सर माग सर. पाय भरलं ना?
उधर चाय.
आव आव आव, थांबा. कोण आहे म्हणे? तू वय आला, वय आला. या, मला पण धुवायचेत की पाय. आ दैवार या का पायीन साडीन सगळं ओलं ओलं पाय झालं तर दैवार कसलं पडलं या. चला, आलो आता रानात.